आता वळूया इतर बातम्यांकडे. बातमी मुंबईतून. मध्य मुंबईतील प्रभादेवीचा पूल अखेर आज रात्रीपासून बंद करण्यात येणार आहे. याआधी स्थानिकांनी या पुलाच्या पाडकामाला अनेकदा विरोध केला होता. सध्याच्या पुलाच्या जागी पर्यायी पूल उभारा आणि प्रकल्पग्रस्तांचं व्यवस्थित पुनर्वसन करा अशा त्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. यातील दुसरी मागणी एकनाथ शिंदेंच्या मध्यस्थीनं पूर्ण झाली आहे. शिवडी वरळी कनेक्टरचं काम गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून प्रभादेवी पूल पाडून तिथं डबल डेकर पूल उभारण्यात येणार आहे. या उन्नत मार्गामुळे अटल सेतूवरून थेट वांद्रे वरळी सी लिंक गाठता येणार आहे. तर या पुलाला पर्यायी मार्ग कुठले आहेत त्यावर एक नजर टाकूयात. दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी टिळक पुलाचा पर्याय आहे. परळ पूर्वेकडून प्रभादेवी लोअर परेलला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय उपलब्ध आहे. भायखळा पूर्वेकडून कोस्टल रोड सी लिंकला जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय हा असणार आहे. प्रभादेवी लोअर परळ पश्चिमेकडून परळला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय उपलब्ध आहे. वरळीकडून भायखळा पूर्वेकडे जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय हा उपलब्ध आहे. तर यावर मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार आणि आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, ती पाहूयात.
त्यामुळे नागरिकांच्या कुठल्याही अधिकाराला गदा अडचण न खण लावता किंबहुना ते संरक्षित करूनच हे विकासाचं काम होतंय. आणि जे विकासाचं काम प्रस्तावित आहे तो पूल सुद्धा मुंबईकरांच्या दळणवळणाचा महत्त्वाचा भाग आहे. त्याची कनेक्टिव्हिटी, त्याची जोडणी ही सुद्धा मुंबईकरांच्या हिताची आहे. त्यामुळे नागरिकांच्या घराचं संरक्षण आणि विकासाची भूमिका दोन्ही घेऊन सरकार काम करेल.
एल्फिन्स्टनच्या तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे. आम्ही सगळेच तिथे रस्त्यावर उतरू, कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे, आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्याच आधी सुरू झालं होतं. आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं, आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडलेले आहेत. महेंद्र, थोड्याच वेळात या पुलाच्या पाडकामाला सुरुवात होईल. काय सध्या तिथे स्थिती आहे, स्थानिकांचं नेमकं म्हणणं काय?
जगदीश, ऐतिहासिक असं हे एल्फिन्स्टन ब्रिज म्हणजे प्रभादेवीचं ब्रिज आहे. हे प्रभादेवी आणि परळला जोडणारा हा जो ब्रिज आहे तो ब्रिटिशांच्या काळातला आहे.
हम्म
त्याला एक ऐतिहासिक दर्जा प्राप्त झाला आहे. मात्र हे हा ब्रिज आहे तो आज रात्री मध्यरात्री बारा वाजता पाडकामास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी पोलिसांचा एक मोठा तगडा बंदोबस्तही लावण्यात आला आहे. या ठिकाणी जे सी बी आणण्यात आले आहेत. काही वेळात इथे मध्यरात्री बारा वाजता या पुलाला पुलाच्या पाडकामाला विरोध जो आहे तो तो दिसून आला येऊ शकतो, कारण इथे स्थानिक लोक आहेत, त्यांच्या पुनर्वसनाचा जो विचार आहे तो सरकारने केला नाही आहे आणि आम्हाला जे ते ग्राह्य न धरता या पुलाचा पाडकाम करतायत. आमचं पहिलं पुनर्वसन करा आणि मगच पुलाचं जे पाडकामाला सुरुवात करा.
असा विरोध आहे तो इथे स्थानिकांचा दिसून येतोय. त्याचबरोबर इथे स्थानिक आमदार आहेत कालिदास कोळंबकर यांनीही जे आहे ते रहिवाशांच्या समर्थनार्थ या पुलाच्या पाडकामाला विरोध दर्शवला आहे आणि ज्यावेळेस पुलाचं बांधकाम चालू होईल त्यावेळेस मी स्वतः उभा राहीन आणि तुमच्याबरोबर असेल. जोपर्यंत तुमच्या पुनर्वसनाचा प्रकल्प जो आहे तो तुम्हाला राहायची व्यवस्था होत नाही तोपर्यंत मी हा पूल पाडकामाला विरोध करत राहीन, अशी जी ठाम भूमिका आहे ती भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांनी जी आहे ती बैठकीत सांगितली. कालही एक बैठक झाली होती, त्याही बैठकीत स्थानिकांना जे आहे ते आपलं जी मत जे पूर्ण आहे ती मागण्या त्या पूर्ण केल्या जातील. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर मी सध्या एका टॉप अँगलनी जे आहे ते या ब्रिजचं तुम्हाला दृश्य दाखवतो. या ठिकाणी मुंबईतून जर आपण परळच्या दिशेने जात असतो तर एल्फिन्स्टन या बाजूला आहे आणि या बाजूला परळ आहे.
जी
या ठिकाणी केमचं जे शासकीय शासनाचं हॉस्पिटल आहे ते त्यातल्या गाड्या ज्या आहेत ॲम्ब्युलन्स आहेत त्याही इथून जात असतात.
हम्म
त्यामुळे इथल्या लोकांना जो पर्याय आहे तो आता फक्त दादरचा गोखले ब्रिज आहे, टिळक ब्रिज आहे माफ करा, आणि करी रोड आणि चिंचपोकळीचा जो ब्रिज आहे त्या मार्गाचा वापर करावा लागणार आहे. या ठिकाणी मोठा पोलिसांचा बंदोबस्तही लावण्यात आला आहे आणि बारा वाजता जे ते या पुलाच्या पाडकामाला जे ते काम सुरू होईल आणि हा पूल आहे तो उद्यापासून नागरिकांसाठी किंवा प्रवाशांसाठी म्हणजे गाड्यांसाठी तो ये जा करण्यासाठी जो बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रवाशांची इथल्या स्थानिकांचं नेमकं म्हणणं काय आणि स्थानिक याला विरोध करतायत का ते थोड्या वेळातच समजून येईल, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जगदीश
जी मात्र महेंद्र, स्थानिकांकडून विरोध होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण पाहतोय तिथे पोलिसांचा बंदोबस्त आहे. प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली गेली आहे?
जगदीश थोड्या वेळापूर्वी कालिदास कोळंबकर यांचं कार्यालय, त्या कार्यालयामध्ये शाखेत जी स्थानिक आहेत त्यांची एक बैठक झाली होती. त्या बैठकीत मी तुमच्या पाठीशी संपूर्णपणे उभा आहे, जेव्हा पाडकामाला विरोध पाडकामाला सुरुवात होईल तेव्हा मी तुमच्याबरोबर तिथे उभा राहीन, मला फोन करा, अशी जे ती कालिदास कोळंबकर यांनी आपली भूमिका स्थानिकांच्या समोर मांडली.
हम्म
आणि आता बारा वाजता या पुलाच्या पाडकामाला विरोध होईल. मात्र या पुलाच्या पाडकामाला स्थानिक विरोध करतात का किंवा त्यांचं आता पुढचं काय पाऊल असेल ते आपल्याला थोड्याच वेळात समजेल. मात्र सध्या तरी पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी जे आहे ते परळ साईडला आणि प्रभादेवी साईडला दोन्ही ठिकाणी जे ते ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात होऊ नये आणि लोकांचा विरोध आहे तो कुठेतरी पोलिसांकडून हाताळण्याचा प्रयत्न आहे पोलीस करणार आहेत.
ठीक आहे
पण पुलाचा पानकाम पाडकाम आहे ते आज रात्री बारा वाजता सुरू होईल, त्यासाठी एक जे सी बी या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे आता या पुढची भूमिका काय असते, स्थानिकांचं म्हणणं काय, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.